जिल्हाध्यक्ष, माहितीचा अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य, Ratnagiri जिल्हा. आम्ही दिनांक 15 ऑगस्ट पासून आज उपोषणाला बसलेलो आहोत. आमरण उपोषण आहे आणि या उपोषणाला आज दुसरा दिवस. आजच्या या उपोषणाला मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांची भेट घेतली होती. त्यात मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला दुपारी मला वाटतं 1 वाजता बोलवलं. मीटिंगमध्ये आम्ही चर्चा केलेली, प्रत्येकाच्या त्या विषयावरती आम्ही चर्चा करू. त्यांनी 22 तारखेला आमची एक मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये सर्व संबंधित पदाधिकाऱ्यांना त्यांनी बोलवलेलं आहे आणि या विषयासाठी त्यांनी कारवाई करू असं आश्वासन दिल्यानं आम्ही ते तुर्तास 22 तारखेपर्यंत, जोपर्यंत आम्हाला त्याचा निर्णय मिळत नाही, योग्य निर्णय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही तो तुर्तास स्थगित ठेवलेला आहे. हे उपोषण यासाठी आम्ही आता 22 तारखेपर्यंत मागं घेतलेला आहे. जो ज्या 22 तारखेला आम्हाला जे काही निर्णय येईल तो आम्ही आमच्या महासंघाच्या वतीनं तो निर्णय आणि जे तक्रारदार आहेत, जे आमच्याशी सहभागी आहेत, यांची चर्चा करून मग पुढील आम्ही जे योग्य वाटलं नाही तर तो आम्ही पुढील उपोषणाचा किंवा कुठलाही मार्ग जो आहे तो आम्ही स्वीकारणार आहोत.